मित्रांनो, हे जे पाठीमागं स्त्रियांचा जो जमाव दिसत आहे, या आहेत अधिपरिचारिका, ज्यांना की आपण सरकारी सिस्टममध्ये सिस्टर या नावाने ओळखतो. तर या आज आपल्या समोर आलेल्या आहेत की त्यांच्या जे प्रलंबित मागण्या आहेत आणि हे शासन या परिचारिकांच्या मागण्याकडे दुर्लक्षित करीत आहे, जे की परिचारिका म्हणजे आरोग्य विभागाचा पाठीचा कणा आहे. आणि तुम्ही प्रत्येकाने दवाखान्यामध्ये अनुभवलेला असेल की ज्यावेळेस पेशंट ॲडमिट होतो त्यावेळेस डॉक्टरपेक्षा किंवा इतर कर्मचाऱ्यापेक्षा त्याच्या जीवाची काळजी आणि त्याच्या आरोग्याची काळजी ही फक्त परिचारिकाच घेत असते. तर ह्या परिचारिकांच्या जीवनातल्या जे काही अडचणी आहेत आणि त्या अडचणीच्या बाबतीत जो संप पुकारलेला आहे, तर आपण त्यांच्या मागण्या किंवा त्यांची काय मागणी आहे या संपाच्या माध्यमातून, तर ते आपण जाणून घेऊया. तर सिस्टर, तुम्हाला म्हणजे संप करायची का गरज पडली?
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना लातूर, मी उदगीर तालुक्यातून बोलते. आणि आमच्या परिचारिका संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित ज्या मागण्या आहेत त्यांच्या पूर्ततेसाठी 15 आणि 16 जुलै रोजी आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन करण्यात आलं होतं, धरणे आंदोलन. आणि 17 रोजी एक दिवसाचं काम बंद आंदोलन ठेवलं होतं. आणि 18/7/25 पासून बेमुदत आंदोलनाच्या मागण्यांसाठी स्तरावरून शिफारस करत आहे. तरी आमच्या मागण्या अशा पुढीलप्रमाणे आहेत.
पदनाम बदल झालाच पाहिजे.
शैक्षणिक भत्ते मिळालेच पाहिजे.
परिचारिकांना त्यांचा हक्काचा गणवेश भत्ता मिळालाच पाहिजे.
केंद्र शासनाप्रमाणे जोखीम भत्ता मिळालाच पाहिजे, 7200.
कंत्राटीकरण कायमचे बंद झाले पाहिजे.
जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे.
प्रशासकीय बदली कॅन्सल झालीच पाहिजे.
पदोन्नती ही झालीच पाहिजे.
धुलाई भत्ता हा मिळालाच पाहिजे.
रिक्त पदे भरलीच पाहिजे.
पद निर्मिती झालीच पाहिजे.
तर तुम्ही ह्यांच्या मागण्या बघितल्या असत्याल. ह्यांची प्रमुख मागणी आहे कंत्राटीकरण बंद झाले पाहिजे. कंत्राटीकरण बंद का झालेलं पाहिजे? एकच शिक्षणाची अट असलेलं पद, एकच पद एका ठिकाणी काम करणाऱ्या एकाला आणि दोन्हीच्या पगारामधली तफावत आणि शेवटपर्यंत त्याच्या नोकरीवर टांगती तलवार, तर ही गोष्ट खूप अन्यायकारक आहे. कारण भारत स्वतंत्र होऊन सुद्धा जे की कायद्यामध्ये आपण की भेदभाव न करणे किंवा भेदभाव करणे हा कायद्याने गुन्हा आहे, पण शासन हे कंप्लीट कर्मचाऱ्यामध्ये कंत्राटीकरण करून दोन्ही पदामध्ये भेदभावाची भावना करीत आहे. दुसरी गोष्ट, धुलाई भत्ता मिळालाच पाहिजे, जोखीम भत्ता मिळाला पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये ही जोखीम अधिपरिचारिकेची असते. अधिपरिचारिका ही स्त्री असल्यामुळे तिचं लहान मूल आणि लहान मूल ठेवून ड्युटी कशी करायची यासाठी शासनाने पाळणाघराची सुद्धा व्यवस्था केली पाहिजे. आणि विशेष म्हणजे हे दवाखाना म्हणजे हॉस्पिटल म्हणजे 24 तास चालू असणारी एक सरकारी संस्था आहे आणि कोणत्याही वेळेला कोणतीही इमर्जन्सी येऊ शकते. त्यासाठी जर कर्मचाऱ्याला राहण्यासाठीच त्या कॅम्पसमध्ये निवासस्थाने नसतील तर त्या कर्मचाऱ्याने करायचं काय? आणि दुसरी एक अजून अन्यायकारक गोष्ट अशी की जे DMERचे मेडिकल कॉलेजच्या जी staff nurse असतात किंवा केंद्र सरकारच्या जी staff nurse असतात यांना बदली धोरण, यांचं बदली धोरण, प्रशासकीय बदली धोरण हे त्यांना लागू होत नाही. त्यांना फक्त विनंती बदलीवर विनंती बदली करता येते. तर मला काय म्हणायचं आहे, ह्यांचं कसं झालं आहे, एकतर आज 5 वर्ष ह्या दवाखान्यामध्ये काम करा, इथं लेकरांचं शिक्षण, नवऱ्याचा व्यवसाय, नवऱ्याची नोकरी, नवरा एका ठिकाणी कामाला, लेकरू एका ठिकाणी शाळेला, ते GNM up down करणार इकडून तिकडे, म्हणजे विनाकारण जी व्यक्ती लोकांच्या आरोग्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करते त्याच व्यक्तीला ही प्रशासकीय बदलीच्या नावाखाली ते इच्छाचं बिराड पाठीवर असल्यासारखं इथून तिथं, तिथून इथं, त्याच्या आरोग्याची, त्याच्या लेकराच्या शिक्षणाची, त्याच्या नवऱ्याच्या व्यापाराची, नोकरीची हेळसांड होत असते. तर शासनाने याची गंभीर दखल घ्यावी. आणि विशेष म्हणजे यांना जे कोविड काळामध्ये जे डंका वाजवला, फुलं उधळले, पिपाण्या वाजविल्या, बँड वाजविला, अहो ते करण्यापेक्षा तर त्यांच्या सुविधाकड, त्यांच्या अडचणीकड जर लक्ष दिलं असतं तर ह्या गोष्टीची गरज पडली नसती. आणि ह्यांच्या अजून अडचणीमध्ये पदनिर्मिती म्हणजे जिथं की आता उदगीरचाच विषय सांगतो, 200 बेडचं हॉस्पिटल आहे, लोकसंख्या काही कमी नाही, पण त्या लोकसंख्येच्या तुलनेनं हॉस्पिटलमध्ये स्टाफचा तुटवडा आहे, त्याच्यामध्ये पदभरती झाली पाहिजे आणि ती कायम स्वरूपाची पदभरती झाली पाहिजे. आउटसोर्स किंवा कंत्राटी पद्धतीने पदनिर्मिती झाली नाही पाहिजे. त्याच्यामुळे अनेकांचे परिवार उद्ध्वस्त होतात आणि ते दारिद्र्य रेषेमध्येच आपलं आयुष्य जगतात, असं जोखमीच्या ठिकाणी काम करून सुद्धा. आणि समान काम समान तरी वेतन राहावं किमान, कारण एकच काम जर दोन व्यक्ती करीत असेल आणि एकाला 10 रुपये आणि एकाला 5 रुपये असतील तर हा अन्यायकारक, कारण आपण स्वतंत्र भारतात राहतो, इंग्रजाच्या गुलामीमध्ये राहत नाही. त्याच्यामुळे हा बदल, हा अन्याय मिटवला पाहिजे आणि यांना या शासनाने यांना न्याय दिला पाहिजे. आणि मला सांगा, जसं आपण वन वोट वन नेशन म्हणतो, म्हणजे एक वोट एक भारत, तर मला काय म्हणायचं आहे, केंद्र शासनामध्ये आणि राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यामध्ये भेदभाव का? जे 7व्या वेतन आयोगामधल्या ज्या त्रुटी आहेत ते शासनाने तात्काळ दूर कराव्या. दुसरी गोष्ट, जे विद्यार्थी आहेत GNMचे, BSc नर्सिंगचे, त्यांचे जे विद्यावेतन आहे ते विद्यावेतन काढावे. अशा अनेक प्रलंबित मागण्या आहेत की शासनाने त्याच्याकडे लक्ष द्यावे, कारण हेच पाठीचा कणा आहे आरोग्य विभागाच्या. जर पाठीचा कणाच नसलेला माणूस उभा टाकू शकतोय का? नाही उभा टाकू शकत. तर तुम्ही आधी परिचारिका ही पाठीचा कणा आहे आणि त्याला कमजोर करण्याचं काम तुम्ही करत आहात. तर माझी या शासनाला विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त यांच्याकडे लक्ष देऊन आपल्या आरोग्य विभागाचा पाठीचा कणा मजबूत करावा, एवढीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
हम सब एक है, हम सब एक है. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा विजय असो. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. जोखीम भत्ता मिळालाच पाहिजे. विद्यावेतन मिळालंच पाहिजे. शैक्षणिक भत्ता मिळालाच पाहिजे. पद निर्मिती झालीच पाहिजे.
कधी?
हम सब, हम सब परिचारी संघटनेचा, परिचारिका संघटनेचा.
उद्या परवा कधी?
हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी युनियन, हमारी युनियन. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. जोखीम भत्ता, जोखीम भत्ता, पदोन्नती, पदोन्नती. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. जुनी पेन्शन, जुनी पेन्शन. परिचारिका एकजुटीचा, परिचारिका एकजुटीचा. कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. हम सब ने ठाना है, हम सब ने ठाना है. विद्यार्थ्यांना न्याय, विद्यार्थ्यांना न्याय. पदनाम बदल, पदनाम बदल. गणवेश भत्ता, गणवेश भत्ता. हम सब, हम सब.
हाय.